आमचे जे OPERATION THUNDER आहे ते चालू आहे आणि त्या अनुषंगाने काल एक मोठी रेड या शहरामध्ये झालेली आहे, ज्याच्यात मोठी क्वांटिटीमध्ये एम डी सापडलेली आहे आणि त्याच्यात जे एक नवीन ट्रेंड आम्हाला काल दिसला, त्याचे सिरिंजेस वापरत होते लो मुले लोक आणि ते सिरिंजेसमध्ये एम डी टाकून किंवा इतर ड्रग्स टाकून ते घेत होते आणि त्याच्यात जे आहे इतर जसे एच आय व्ही होऊ शकतोय किंवा इतर डिझीज जे आहे ते होऊ शकत आहे, तर त्याच्यापासून दूर लांब राहायला पाहिजे सगळे. आणि तसेच याचे जे जे लोक सापडले त्याच्यावर आमची पुढची कारवाई चालू आहे आणि OPERATION THUNDERमध्ये आम्ही जास्तीत जास्त संख्यामध्ये असे लोकांना आतमध्ये टाकतोय. पीट एन डी पी एस जे आहे एक कडक प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन जे घेता येईल ते आपण घेतोय. या शहरामध्ये आतापर्यंत दोन पीट एन डी पी एसचे आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेतलेले आहे. ही आमची भूमिका असं चालू राहणार आहे.
सर, फ्लॅटमध्ये जे फ्लॅट धारक जे आहेत त्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे अशा पद्धतीचे
जो फ्लॅट धारक होता तोही याच्यात सापडलेला आहे, तो एक विषय मी सांगतो तुम्हाला. तसेच जे लोक आहे म्हणजे एक असा कसे होऊ शकतंय की एक फ्लॅट आपण न विचार करता न व्हेरीफाय करता त्याला दिलेला आहे, ही फार चुकीची गोष्ट आहे. हे आम्ही आपले मार्फतीने सर्वांना सांगू इच्छितो आणि हे कोणी करू नये. हे आमचे ऑलरेडी आम्ही सूचना काढलेली आहे की तुम्ही कोणालाही जर भाडेवर आपला फ्लॅट घर वगैरे द्यायचे आहे तर त्याची माहिती त्याच्या व्हेरिफिकेशन आपण पोलिसांकडून करून घेतलं पाहिजे. जे करत नाही त्यांच्यावर आम्ही कारवाई करणार आहे आणि ह्या केसमध्ये पण आपण तसंच केलेलं आहे.
वर कशी?
याच्यामध्ये कितीचा मुद्देमाल वगैरे सापडलेला आहे, काय माहिती आहे का?
ते जे माल आहे मी आपण त्याची पुढची कारवाई आमची चालू आहे. फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये आम्ही सगळे त्यांचे सॅम्पल्स पाठवलेले आहे, आता त्याची पुढची कारवाई चालू राहील.
सर, अशा फ्लॅट धारकांवर पण काही कारवाई?
त्यालाही आपण यात आरोपी केलेला आहे.